नमस्कार मित्रांनो, काय आपण सिंगल पॅरेंट आहात? काय आपण एकल पालक आहात? आणि जर आपण सिंगल पॅरेंट असाल तर आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. जेव्हा आपण सिंगल पॅरेंट म्हणतो त्यावेळेस त्या पालकावर त्याच्या पाल्याची फार मोठी जबाबदारी असते आणि ती त्याच्या एकट्यावर असते. तर ती पार पाडण्यासाठी आपण आपलं फायनान्स मॅनेज कसं करायचं ह्यावरती आजचा व्हिडिओ आहे. सिंगल पॅरेंट जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेस सिंगल पॅरेंटनी दोन गोष्टी महत्त्वाच्या फायनान्स मॅनेजमेंटमध्ये लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पहिली, त्यांचे कॅश इन्फ्लोज, त्यांना कशा पद्धतीचे इन्फ्लोज किंवा इन्कम येणार आहे. आणि मग दुसरी, त्यांची लिक्विडिटी मॅनेजमेंट, की त्यांना कधी कधी आणि कुठल्या कुठल्या वेळेस पैशाची गरज लागणार आहे. ही लिक्विडिटी मॅनेजमेंट माहीत असणं गरजेचं आहे, कारण आपण आपले रेग्युलर इन्कम्स जे आहेत त्या लिक्विडिटी मॅनेजमेंटला अनुसरूनच प्लॅन करणार आहोत. आता जर आपण सिंगल पॅरेंट म्हणून आपली जबाबदारी काय आहे हे जर आपल्याला कळालं असेल तर मग सर्वात महत्त्वाच्या गोष्टी ज्या सिंगल पॅरेंट्स म्हणून आपल्याला बघायच्या आहे, आपण जर mother as a single parent, ज्याला आपण आई ॲज अ सिंगल पॅरेंट म्हणून जर असाल तर आपल्याला मिळणारी ॲल्युमिनीची अमाऊंट ही आपल्याला रेग्युलर इन्कम स्वरूपात कशी मॅनेज करता येईल याच्याकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. आणि तो रेग्युलर इन्कम जोपर्यंत आपलं पाल्य इंडिपेंडंट होत नाही, स्वतः कमवायला लागत नाही, तोपर्यंत तो रेग्युलर इन्कम आपल्याला मिळणं गरजेचं आहे. जर आपण father as a single parent असाल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की ॲल्युमिनी स्वरूपात जर आपण काही पैसे समोर दिले असतील तर मग आपल्या फायनान्सेसवरती फार मोठा डेंट बसला असणार आहे आणि तो डेंट आपण रिकवर करणं पण गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला फ्युचर प्लॅन आणि फ्युचर इन्व्हेस्टमेंट प्लॅन योग्य पद्धतीनं करणे गरजेचं आहे. अधिक माहितीसाठी खाली दिलेला आमच्या नंबरवर संपर्क करा आणि आपल्यासाठी बेस्ट इन्व्हेस्टमेंट प्लॅन काय आहे ते जाणून घ्या. धन्यवाद.